तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून कळालंच असेल की आपण coin बॉक्स किंवा wallet किंवा पॉकेट बनवत आहोत. तर एकदम सिम्पल आहे. त्यात बघा तुम्ही A T M card, PAN card, अजून पण तुमच्याकडं कुठले असेल तर कॅश वगैरे ते पण खूप सारे ठेवू शकता. आणि टोटल थ्री पॉकेट झालेले आहे. coin पण तुम्ही यामध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने थ्री पॉकेटचं आपलं पॉकेट बनवून तयार झालेलं आहे. आणि अतिशय सुंदर सावकाश stepbystep मी तुम्हाला पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा, म्हणजे जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्कीच असं पॉकेट शिवू शकता. एकदम सावकाश आणि stepbystep दाखवलेला आहे. तर बघा, ह्याच ब्लाऊजचा उरलेला पीस होता. ॲक्च्युली हा ब्लाऊज शिवून झाल्याच्यानंतर जे कापड उरलं होतं ब्लाऊजचं त्यापासूनच आपण हा बनवत आहोत पॉकेट. तर त्यासाठी मी ते ब्लाऊजचा अस्तर घेतलेला आहे पिसाचं आणि ह्याच उरलेल्या ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे. आता आपण हा जोडून घेऊया. तर मी बघा हे जोडून घेतलेला आहे, छोटे छोटे तुकडे तुकडे होते ते तुम्हाला दाखवत आहे जवळून पण. आणि हे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. कॅनव्हास पेपर तोच आहे जो मी ब्लाऊजला म्हणजे आपण गळे वगैरे बनवतो त्यासाठी घेतलेला तोच कॅनव्हास पेपर आहे. तर याचं माप तुम्हाला तीस बाय सव्वीस सेंटीमीटर आहे. मीटरमध्ये नाही घेतलेले, सेंटीमीटरमध्ये आहे. सेंटीमीटरमधलं माप कसं मोजायचं, टेपच्या पुढच्या बाजूने इंच टेप असतो आणि त्याच्याच बॅकच्या बाजूने सेंटीमीटरमध्ये माप असतात. तर तेच तुम्हाला मी स्क्रीनवर माप दाखवलेलं आहे. तर बघा पुन्हा मोजून दाखवत आहे मी. तीस सेंटीमीटर बॅक साईडनी मोजायचं आहे टेपच्या, जे आपण इंच पुढून मोजतो सेंटीमीटर पाठीमागून मोजायचं. तर बघा तीस सेंटीमीटर जिथे लांबी होती तिथेच आपण दहा सेंटीमीटर घेतलेला आहे बॉक्स आणि इकडे आपण आठ सेंटीमीटर घेतलेला आहे. बघा तुम्हाला जवळून पण दाखवत आहे मी टेपच्या सहाय्याने. आणि इथे आपण ड्रॉ करून घेत आहोत अशी लाईन. आता सेम ह्याच पद्धतीने आपण तिकडच्या बाजूने पण असाच चौकोन ड्रॉ करून घ्यायचा आहे. व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी खूप असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेलची जी घंटीचं चित्र असतं ते ते पण ऑलवर प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पण येईल. तर बघा आता हे मेन फॅब्रिकवर आपण असं हे can canvas paper लावून घेणार आहोत. तो एका बाजूने चिकटतो असं प्रेस केल्याच्या नंतर, तर तो मी अगोदर इस्त्री फिरवून घेत आहे त्यावरती. तर तुम्ही चेक करून घ्यायचे कोणती बाजू चिकटते ती बाजू खालून ठेवायची आहे. आणि आपण ही मेन कापडावरती आतल्या साईडने चिकटून घेतलेला आहे. आता एक्स्ट्रा जे फॅब्रिक असेल ते आपण कट करून घेत आहोत.
तर आता इथे नक्की म्हणजे व्यवस्थित बघा आपण कसं फोल्ड करत आहोत. अस्तरची बाजू वरून आहे आणि मेन फॅ फॅब्रिक एक घडी आणि पुन्हा डबल घडी असे दोन फोल्ड केलेले आहेत. हे मेन लक्षात ठेवा, तेव्हा म्हणजे पॉकेटला फिनिशिंग येणे आणि इस्त्री फिरवल्यामुळे तर खूप छान फिनिशिंग येते. तर दुसऱ्या बाजूला पण सेम त्याच पद्धतीने फोल्ड करायचं आहे, एक फोल्ड आणि त्यानंतर पुन्हा दुसरा फोल्ड सेम मध्यभागापासून, आणि त्यावरती पण इस्त्री फिरून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग चांगली येते आपल्या म्हणजे पॉकेटला. ओके, तर अशा पद्धतीने ते दिसत आहे. आता आपण काय करणार आहोत, जिथे आपलं हे मार्क दिसतंय तुम्हाला तिथं आपण घडीचं जे आलेलं आहे तिथेच आपण मार्किंग करून घेतलेले आहे. आता जे सुईची बाजू आहे मेन फॅब्रिकची तिथपासून आपल्याला स्टिचिंग करायचं आहे. जे आत्ता आपण मार्किंग केली सेम तीच वरतून पण मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला आणि तिथून आपल्याला व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायची आहे. मी तुम्हाला खूप सावकाश आणि stepbystep कळेल असं समजून सांगत आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघून नक्की शिवू शकता. तर अगोदर आपण टाचणी लावून घेऊया, म्हणजे आपल्याला कपडा इकडे तिकडे सरकणार नाही स्टिचिंग करताना. दोन्ही पण साईडने लावून घेतलेली आहे मी टाचणी आणि त्यानंतर आपण त्यावरती बरोबर जिथे मार्किंग आहे आपली घडी आलेली होती तिथेच आपण स्टिचिंग करून घेत आहोत या पद्धतीने. ओके, एक्स्ट्राचा धागा कट करून घेत आहे आणि यानंतर टाचणी काढून घेतल्याच्या नंतर आता बघा कशी फोल्ड करत आहे. एकच फोल्ड घडी इकडे केलेली आहे, फक्त एकच, आणि त्यानंतर पुन्हा दुसरा फोल्ड केलेला आहे आणि एकदम कडेला आपल्याला अगदी अर्धा ते पाव इंचाची मार्जिन ठेवून स्टिचिंग करून घ्यायची आहे. फक्त दोनच पदर आलेले आहेत तिथं, हे काळजीपूर्वक बघा. आणि इथे पण आपल्याला व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायची आहे. आता मी इथे म्हणजे पॅक टीप मारून घेत आहे लॉकची. ओके, अशा पद्धतीने टीप मारून झाल्याच्या नंतर मी डबल टीप मारून घेत आहे त्यावरती. आता डबल टीप मारून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे ओपन दिसत आहे तर इथे पण आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचे आहे एवढ्या जागेत. बघा जवळून पण दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे पण स्टिचिंग करून घेत आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही टाचणी लावून घेऊ शकता, नाही लावली तरी पण चालेल. तर अशा पद्धतीने इथे पण आपण व्यवस्थित स्टिचिंग करून घेत आहोत. दोन ते तीन टिपा मारून घेत आहे मी इथे. ओके, एकदम सावकाश, हाच पॉईंट मेन आहे ह्या पॉकेटमध्ये. हा जर समजला तर पॉकेट खूप छान म्हणजे तुम्हाला बनवता येईल. तर बघा अशा पद्धतीने दिसत आहे ते. आता आपण हे बघा हाताच्या ह्याने मदतीने कसं व्यवस्थित सेट करून घेत आहोत. ओके, अशा पद्धतीने आपलं हे पॉकेट तयार झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही टोटल याला थ्री पॉकेट्स आहेत आणि अशा पद्धतीने ते रेडी झालेलं आहे. आता आपल्याला याला इस्त्री फिरून घ्यायची आहे अगोदर, म्हणजे जेणेकरून त्याला फिनिशिंग चांगली येते.
तर अशा प्रकारे तुम्ही पण प्रेस करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर हे टच बटन आहे, हे टेलरिंग मटेरियलच्या दुकानात पूर्ण हे पान दहा रुपयाला मिळालेलं आहे आणि तर तेच मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी वेलक्रू किंवा मग बॅगचं टच बटन असेल तर ते पण घेतलं तरी चालेल, पण मी हे म्हणजे टेलरिंग मटेरियलच्याच दुकानातून आणलेलं आहे. याला ॲक्च्युली सुई धाग्याने आपण स्टिच करू शकतो असं तिथं होल आहेत, तर तेच आणलेले आहेत मी, म्हणजे ते तर तेच अवेलेबल होते त्यामुळे मी तेच घेऊन आले. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला सुई आणि धाग्याच्या साहाय्याने स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा तुम्हाला दाखवत आहे. तर या अगोदर पण मी आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की चेकआउट करा. टायटलवर क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि तिथे जाऊन तुम्ही नक्कीच अगोदरचे व्हिडिओ पण बघू शकता. आणि जर तुम्हाला ते पाहून आवडले तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर बघा आता अशा पद्धतीने ही मी पॉकेटला हे जे आहे आपण टच बटन घेतलेलं ते व्यवस्थित पॅक लावून घेत आहोत. या अगोदर पण मी म्हणजे खूप सारे old cloth reuse idea, blouse design, साडीचा रियूज, खूप सारे व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की एकदा चेकआउट करा. मी तुला लिंक तुम्हाला देते डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही तिथून नक्कीच चेक करा. आणि चॅनलवर जरी गेले यूट्यूबला varsha fashion म्हटले तरी पण तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. तर बघा अशा पद्धतीने फायनली मी हे टच बटन लावून तयार करून घेतलेलं आहे आणि मध्ये त्याला अशी गाठ पण बांधून घेतलेली आहे. आता सेम ह्याच पद्धतीने मी खालचं पण टच बटन लावून घेते आणि मग पुढे दाखवते तुम्हाला. ओके, सेम त्याच पद्धतीने आपण हे पण बटन लावून घेणार आहोत. तर बघा आता दोन्ही पण बटन लावून झाल्याच्या नंतर फायनल लुक आपल्या पॉकेटचा असा दिसत आहे. तर बघा तुम्ही, मी तुम्हाला यामध्ये A T M, PAN card वगैरे किंवा आधार कार्ड सर्व काही यामध्ये तुम्ही ठेवू शकता आणि कॅश पण ठेवू शकता, कारण की स्पेस पण खूप मोठा आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये अजून पण जागा शिल्लक आहे आणि coin पण आपण यामध्ये ठेवू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते नक्की कळवा कमेंट करून आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.